संदीप घुगे सांगलीचे नवे पोलीस अधीक्षक. डॉक्टर बसवराज तेली यांची पदोन्नतीने पुण्याला बदली. सांगली पोलीस अधीक्षक म्हणून संदीप घुगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सध्याचे अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांची गुन्हे अन्वेषण शाखेचे उपमहानिरीक्षक या पदावर पदोन्नतीने त्यांची पुणे येथे बदली झाली आहे. राज्य शासनाने बुधवारी रात्री याबाबतचे आदेश दिले. दरम्यान घुगे हे आज गुरुवारी पदभार स्वीकारणार आहेत. सांगलीत नियुक्ती मिळालेले घुगे हे यापूर्वी अकोला येथे अधीक्षक म्हणून कार्यरत होते. अधीक्षक म्हणून नियुक्त झालेले संदीप घुगे यांचे BE mechanical शिक्षण झालेले असून ते 2015 बॅचचे IPS अधिकारी आहेत. प्रशिक्षणानंतर रायगड येथे त्यांनी प्रशिक्षणाला सुरुवात केली. त्यानंतर धाराशिव येथे सहाय्यक अधीक्षक, मालेगाव जिल्हा नाशिक येथे अप्पर अधीक्षक, यानंतर नवी मुंबई व अकोला येथे अधीक्षक म्हणून काम केलं आहे. शिस्तप्रिय अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.